उपवासाला जर जास्त तेलकट खायचं नसेल आणि साबुदाणा खिचडी देखील खायची इच्छा नसेल तर असे हे फुलके तुम्ही बनवू शकता. याचं साहित्य अगदी प्रत्येकाच्याच घरात उपलब्ध असतं. हे फुलके तुम्ही उपवासाची भाजी, उपवासाची चटणी किंवा काहीच नसेल तर अगदी दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर बघा, हे फुलके अगदी कडेपर्यंत टम्म असे फुलतात आणि हे फुलके सकाळी बनवले तर अगदी संध्याकाळपर्यंत एकदम मऊ लुसलुशीत असे राहतात. नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात. हे फुलके तुम्ही नक्की बनवून पहा, खूप सोपे आहेत. नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला नवरात्र उपवासासाठी उपवासाचे फुलके बनवून दाखवणार आहे. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती पॅन ठेवून एक कपभर यामध्ये साबुदाणा घातलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला अगदीच हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडासा हलकासा हा भाजून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित याचं बारीक पीठ दळलं जातं. साबुदाणा बघा, साधारण दीड ते दोन मिनिट मी भाजून घेतला आहे हलकासा. आता हा पूर्ण थंड करून घ्यायचा, त्यानंतरच मिक्सरमध्ये घालून छान असा बारीक वाटून घ्यायचा. तर जेवढा बारीक होईल तेवढा हा बारीक करून घ्यायचा. वाटल्यानंतर हे पीठ तुम्ही चाळणीने चाळून देखील घेऊ शकता. तर बघा, आता एक मोठ्या आकाराचं स्टीलचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा मी उकडून घेतला आहे. हा बटाटा आता किसणीने किसून घ्यायचा. मध्यम आकाराचे बटाटे असतील तर दोन बटाटे यामध्ये किसून घाला. यानंतर आता यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ बनवलं होतं ते घालायचं. तर थोडंसं पीठ ठेवायचं आपल्याला फुलके बनवताना वरून लावण्याकरता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला पाणी न घालता हे या बटाट्यामध्ये जेवढं पीठ भिजवता येईल तेवढं अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं. त्यानंतर जर पाण्याची गरज असेल तर एकदम थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, यामध्ये आपल्याला जास्त पाण्याची गरज नाही, कारण बटाट्यामध्ये तेवढा ओलसरपणा असतो. तर एकदम थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम मऊसूद असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने. जर हाताला थोडंफार पीठ चिटकत असेल तर थोडंसं तूप तुम्ही हाताला लावू शकता किंवा मग शेंगदाणा तेल लावू शकता. तर अशा पद्धतीने बघा, साधारण चार ते पाच मिनिट हे पीठ मी मळून घेतलं आहे, एकदम मऊसूद असं झालं आहे. आता एकदम असं पाव चमचा एवढंच मी तूप यावरती घातलं आहे आणि या पिठाला लावून घेतलं आहे. एकदम जास्त तूप लावायची गरज नाही. तर बघा, तूप लावल्यानंतर साधारण एक ते दीड मिनटं पुन्हा एकदा छान असं हे पीठ मळून घेतलं आहे. आता पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आणि यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ वापरलं आहे, हे भिजण्याकरता यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनिट असंच ठेवून द्यायचं. तर बघा, साधारण पाच मिनिट झालेले आहे. पाच मिनिटांनी हा गोळा उघडून पाहायचा, मस्त असा मऊसूद झालेला आहे. पुन्हा एकदा हा गोळा मळून घ्यायचा.
आता हा गोळा आपल्याला जास्त मळण्याची गरज नाही, कारण पीठ छान असं भिजलेलं आहे. आता आपल्याला ज्या आकाराचे लहान मोठे फुलके बनवायचे तेवढा पिठाचा गोळा हातावरती घ्यायचा, गोल गोल बनवायचा आणि थोडासा हाताने प्रेस करून घ्यायचा. आता आपण जे थोडंसं साबुदाण्याचं पीठ ठेवलं होतं त्यामध्ये हा पिठाचा गोळा घोळून घ्यायचा आणि आता फुलके लाटून घ्यायचे. यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे, त्यासोबत बटाटा आहे, त्यामुळे याच्या हलक्यासा कडा चिरतात, तर ह्या क कडा चिरल्या तर काही हरकत नाही. यानंतर आपण कापून घेऊ शकतो किंवा मग असे पण तुम्ही फुलके भाजून घेऊ शकता. आधीमध्ये जर थोडंसं चिटकत असेल तर याला थोडंसं साबुदाण्याचं पीठ लावून घ्यायचं आणि हव्या त्या आकाराचा एकदम पातळ जाड तुम्हाला जसा लाटायचा आहे तसा फुलका हा लाटून घेऊ शकता. आता बघा, मी हा कुकरचा डबा घेतला आहे, त्याने हे फुलके कट करून घेते, म्हणजे हे एका साईजचे आणि एकदम छान असे सुबक दिसतील. लगेच फुलके भाजून घेऊयात. गॅसवरती मी आधीच तवा गरम करत ठेवला होता. आता चपातीप्रमाणेच हे फुलके आपल्याला भाजून घ्यायचेत. या फुलक्यांना अजिबातही तेल किंवा तूप लावण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही तूप किंवा मग शेंगदाणा तेल लावू शकता. तर बघा, मी इथे अजिबातही तेल किंवा तूप वापरणार नाही. मस्त असा फुलका कडेपर्यंत टम्म फुललेला आहे, बघूनच तुमच्या लक्षात येईल, अगदी मऊ लुसलुशीत असा तयार झालाय. आता हा भाजलेला फुलका काढून घेऊया आणि अजून एक फुलका मी लाटून घेतलाय. तर ह्या फुलक्याला मी अजिबातही कट करणार नाही, जसा आपण लाटलेला आहे म्हणजे कडा याच्या थोड्याफार चिरलेला आहेत तसाच फुलका मी तुम्हाला भाजून दाखवणार आहे. अगदी सकाळी बनवून ठेवलेला फुलका जर संध्याकाळी खायला घेतलात तरी देखील हा एकदम असा मऊ लुसलुशीत राहतो. बनवायलाही जास्त वेळ लागत नाही, अगदीच दहा ते पंधरा मिनिटात बनवता येतो. त्यामुळे नवरात्रीला अशा पद्धतीचा फुलका तुम्ही नक्की बनवा. बघा, हा देखील फुलका अगदी कडेपर्यंत मस्त टम्म असा फुललेला आहे. तर या फुलक्यासोबत खाण्याकरता तुम्ही नवरात्रीमध्ये भरपूर अशा भाज्या उपवासाला चालतात त्या बनवू शकता, किंवा त्या नसतील तर शेंगदाण्याची चटणी किंवा अगदीच काही नसेल तर तुम्ही दह्यासोबत देखील हे फुलके खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.